नमस्कार मित्रांनो आपल्या एस आर मराठी टिप्स या यूट्यूब चैनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे तुम्ही आमच्या चैनवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चैनला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका चला तर मित्रांनो तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकतं असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्तीसुद्धा वाढेल त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा अध्यायचाळीस चरपटीनाथाने इंद्राची दुर्दशा करून टाकली म्हणून इंद्रास फारच खिन्नता वाटली व झालेला अपमान त्याच्या मनास लागून राहिला त्याने चरपटीनाथाचा प्रताप वर्णन करून बृहस्पतीजवळ गोष्ट काढली की तो अल्पवी असून तेजस्वी आहे हे खरे परंतु प्रत्यक्ष हरिहराच्या प्राणावर आणून बेतविली आणि आपली करामत दाखविली इतके सामर्थ्य दुसऱ्या कोणाचे नाही एक वाताकर्षण विद्या ही देव विद्या कशी फैलावली कळत नाही परंतु ती विद्या आपणांस साध्य होईल अशी काहीतरी युक्ती काढावी नाहीपेक्षा त्यांच्या घरी जाऊन त्यांचे दास्यत्व स्वीकारून त्यास आनंदित करावे अशा भावार्थाचे इंद्राचे भाषण ऐकून बृहस्पतीने सांगितले की नाथांस येथे आणावे हे फार चांगले सोम्या करावा म्हणजे त्या निमित्ताने नाथास येथे आणाव्यास ठीक पडे तेथे ते आल्यानंतर तू त्यांच्या खुशामतीमध्ये तत्पर रहा आणि त्यांच्या मर्जीनुरूप वागून त्यास प्रसन्न करून घेऊन आपला मतलब साधून घे हाच एक मार्ग सुलभ व साध्य दिसतो ही बृहस्पतीची युक्ती इंद्रास मान्य झाली व त्यास आनंदही झाला परंतु चरपटीकडे कोणाला पाठवावे हा विचार पडला बृहस्पती म्हणाला अष्टवसुपैकी उपरिक्षवसु हा मच्छिंद्रनाथाचा पिता होय तो जाऊन त्यास घेऊन येई पूर्वी मच्छिंद्रनाथ येथे आला होता तेव्हा त्याचा चांगला आदरसत्कार झालेला आहे तो नऊ नाथांस घेऊन येऊन तुझा हेतू सफल करील हे ऐकून इंद्राने उपरीक्षसूस बोलावून त्यास आपला हेतू सांगितला व विमान देऊन नाथांस आणाव्यास पाठविले मग तो बद्रिकाश्रमास येऊन मच्छिंद्रनाथास भेटला गोरक्ष धर्मनाथ चौरंगी कानिफा गोपीचंद्र चालंदर अडबंगी आदी नाथमडईही तेथेंच होती उपरिक्षवसू येतांच मच्छिंद्रनाथाने उठून त्याच्या पायांवर मस्तक ठेविले त्याने सर्वासमक्ष इंद्राचा निरोप कळविला आणि बोध करून नवनाथांस अम्रपुरीस घेऊन येण्यासाठी फारच आग्रह केला व त्याच्याकडून येण्याचे कबूल करून घेतले तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चयनला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ जय श्रीराम राधे राधे जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा मग जालंधर कानिखा चौरंगी मच्छिंद्र गोरक्ष अंडबंगी गोपीचंद्र आदी करून जोगी विमानात बसले गौरबंगाल्यास हेयापट्टणास येऊन गोपीचंदाने आपल्या आईस घेतले मग तेथून वडवाळ गांबी जाऊन वटसिद्धनाथास बोध करून बरोबर घेतले तसेच गोमतीच्या तीरी जाऊन भरतृहरीस घेतले ताम्रपर्णीचे काठी जाऊन चरपटीनाथास घेतले पुणे प्रांतात विटगाम वाहून रेवणनाथास घेतले असो याप्रमाणे चौयाऐंशी सिद्धासह नवनाथ विमानात बसून सोम्यागाकरिता अमरावतीस गेले त्याचे विमान आलेले पाहिल्याबरोबर इंद्रनाथांस सामोरा गेला आणि नम्रपणाने बोलून त्यांच्या पाया पडला मग त्याने सर्वांस घरी नेऊन आसनावर बसविले व त्यांची शोडशोपचरा पूजा केली सर्व देव आनंदाने त्यांच्या पुढे उभे राहिले नंतर सोमयज्ञ करण्याचा आपला हेतु इंद्राने सर्वास सांगितला व कोणत्या स्थानाची योजना करावी हे कळविण्यासाठी प्रार्थना केली मग मच्छिंद्रनाथ व बृहस्पती यांनी आपसांत विचार करून सिंहद्वीपामध्ये जे अटवे अरण्य आहे तेथे शीतल छाया असून उदकाचा सुकाळ असल्याने ते ठिकाण यज्ञान तयारी केली व स्त्रीसह स्वतः यज्ञान बसण्याचा विचार करून बृहस्पतीकडे मंत्र म्हणण्याची व नवनाथांकडे कुंडात आहुती देण्याच्या कामाची त्याने योजना केली हे वन किलोतलेच्या सीमेंत होते म्हणून तेथे असलेल्या मीन्नाथाची मच्छिंद्रनाथास आठवण झाली म्हणून मच्छिंद्रनाथाने उपरिक्ष त्या दोघांस घेऊन येण्यास सांगितले त्याप्रमाणे किलोतलेस ही मी येथे घेऊन येतो असे सांगून उपरिक्षवसू गेला व ते सर्व आल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यांना राहवून घेतले मच्छिंद्रनाथाने मीननाथास विद्याभ्यास शिकविला पुढे बृहस्पतीने इंद्रास सांगितले की आपण यज्ञास बसता उपरिक्षासूस बसवावे मग बृहस्पतीच्या शिफारशीवरून उपरिक्षवसूच्या हातात इंद्राने यज्ञकंकण बांधिले व आपण देखरेख ठेवू लागला जो पदार्थ लागेल तो इंद्र स्वतः देत होता त्याने सेवा करण्यात कसूर ठेवली नाही त्यावेळेची इंद्राची आस्था पाहून सर्व जती प्रसन्न झाले मीननाथास मच्छिंद्रनाथ विद्या शिकवित असता इंद्राने मयुराच्या रूपाने गुप्तपणे झाडावर राहून वाताकर्षण मंत्र विद्या साधून घेतली ती प्राप्त होताच इंद्रास परमसंतोष झाला एक वर्ष यज्ञ चालला होता तो पर्यंत मच्छिंद्रनाथ विद्या शिकवित होता यज्ञसांता मच्छिंद्रनाथ मच्छिन्द्रनाथ अग्रपूजेस बसला मग यथासं पूजा इंद्राने दुस्या नाथांची पूजा केली व वस्त्रेम भूषण देऊन सर्वांस गौर विवनाथ कनकासनाम पर बसल्यावर इंद्र हात जोडून विनंती करू लागला की माझ्याकडून एक अन्याय घड़ला मला क्षमा करावी तो अन्याय हा की मीन्नाथास विद्या पढवीत असता ती सर्व मी चोरून शिकलो आहे यास्तव आपण वर देऊन ती फलद्रूप करावी इंद्राचे हे चौर्यकृत्य ऐकून सर्व नाथांनी रागाने शाप दिला की तू कप्ताने आम्हांस आणून विद्या साधून घेतली आहेस पण ती निष्फळ होई तो शाप ऐकून उपरिषवसू व बृहस्पती यांनी पुष्कळ प्रकारांनी बिनगून त्यास संतुष्ट केले नंतर इंद्राने एवढ्या दीर्घ प्रयत्नाने व अतिश्रमाने साधलेली विद्या फलद्रूप होण्यासाठी काहीतरी तोड काढावी अशी देवदिकांनी विनंती करून रदबदली केली मग नाथ म्हणाले इंद्राने बारा वर्षे तपश्चर्ये करावी व नाथपंथाचा छळ करू नये म्हणजे त्यास ती फलद्रप होई असा उहशाप देऊन विमानाूर होऊन सर्व नाथ पृथ्वीवर आले व तीर्थयात्रा करू लागले यावेळी मच्छिंद्रनाथाने किलोतलेस विचारून मीनाथासही समागमे घेतले होते महिनावतीस हे पट्टाणास पोंचविले सिद्ध सिद्ध शिष्यतीन झाले त्या सर्व नाथांची फटाफूट होऊन ते तीर्थयात्रा करीत फिरू लागले इंद्राने सह्याद्री पर्वतावर बारा वर्षे तपश्चर्या केली मंत्रयोगाच्या वेळेस तो जे पाणी सोडी त्या उदकांचा प्रवाह वाहन लागून तो भीमरथीस मिळाला त्या ओघास इंद्रायणी असे नाव पडले याप्रमाणे तपश्चर्या पूर्ण झाल्यावर इंद्र अमरावतीस गेला नवनाथ बहुत दिवसपर्यंत तीर्थयात्रा करीत होते शके सतराशे दहा पर्यंत ते रूपाने फिरत होते नंतर गुप्त झाले एका मठीमध्ये कानिफा राहिला त्याच्याजवळ पण वरच्या बाजूने मच्छिंद्रनाथ ज्याच्या बायबा असे म्हणतात तो राहिला जालंदनाथास जानपीर म्हणतात तो गर्भगिरोवर राहिला आणि त्याच्या खालच्या बाजूस गहिनीनाथ त्यासच गैरीपीर म्हणतात वडवाळेस नागनाथ व रेवणनाथ विटगांबी राहिला चरपटीनाथ चौरंगीनाथ व अंडबंगीनाथ गुप्तरूपाने अद्याप तीर्थयात्रा करीत आहे भरतरी पाताळी राहिला मीन्नाथाने स्वर्गास जाऊन वास केला गिरिनार पर्वती श्री दत्तात्रेयाच्या आश्रमात गोरक्षनाथ राहिला गोपीचंद्र व धर्मनाथ हे वैकुंठास गेले मग विष्णूने विमान पाठवून मैनावतीस वैकुंठास नेले चयनिशी सिद्धांत पासून नाथपंथ भरभराटीस आला आता नवनाथाने चरित्र संपले असे सांगून मालुकवी म्हणतात गोरक्षनाथाचा या ग्रंथाविषयी असा अभिप्राय आहे की यास जो कोणी असल्या मानिल किंवा त्याची निंदा करील तो विघ्नसंतोषी इहपरलोकी सुखी न राहता त्याचा निर्वश होऊन तो शेवटी नरकात पडेल हा श्रीवनाथभक्ती कथासागर ग्रंथशके सतराशे एकेचाळीस प्रमाथिनामसंवत्सरी ज्येष्ठ शुद्ध प्रतिप्देस मालुक्वीने श्रोत्यांस सुखरूप ठेवण्यासाठी व त्यांचे हेतू परिपूर्ण होण्यासाठी श्रीदत्तात्रेयाची व नवनाथांची प्रार्थना करून संपविला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चयनला सबस्क्राईब करून घ्या श्री स्वामी समर्थ धन्यवाद